राम मंदिराची उभारणी झाल्यानंतर अयोध्या इथं भाविकांसाठी दर्जेदार पायाभूत सुविधा निर्माण करून देण्यात येत आहेत. अयोध्या धाम जंक्शन रेल्वे स्थानकाच्या ६ फलाटांचा पुनर्विकास करण्यात आला आहे. 1 लाखाहून अधिक प्रवाशांसाठी येण्याजाण्याची सुविधा स्थानकावर करण्यात आली आहे. वातानुकूलित शयनगृह आणि एसी कक्षांची व्यवस्था देखील उपलब्ध आहे. देशाचे पहिले सोलर शहर म्हणून अयोध्येचा विकास करण्यात येतोय. 335 सरकारी भवनांवर 1543 केव्ही सोलर रूफटॉपची स्थापना करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक बसेसही सुरू झाल्यात. धर्मपथ, रामपथ, भक्तिपथ आणि जन्मभूमी पथाची निर्मिती करण्यात आली आहे. अयोध्या इथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नजीक राज्य स्मार्ट सिटी योजनेच्या अंतर्गत 3708.49 लाख रुपये खर्चून बहुमजली पार्किंग बनवण्यात येत आहे. पार्किंगबरोबरच इमारतीच्या समोर 1500हून अधिक दुचाकी वाहनांच्या पार्किंगची सुविधाही उपलब्ध असेल. आतापर्यंत तेडी बाजार पूर्व, तेडी बाजार पश्चिम, कौशलेश कुंज आणि आमणीगंज इथं बहुमजली पार्किंग बनवण्यात आली आहे. देशविदेशातून येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी कनेक्टिव्हिटी दिली आहे. अयोध्येतील रस्ते रुंद करण्यात आले आहेत. येथे रस्त्यांचं जाळं असं विस्तारित करण्यात आलं आहे की अयोध्या नगरी वेगळाच रूप आली आहे. भव्य श्रीराम मंदिरापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणापासून थेट रस्ते कनेक्टिव्हिटी विस्तारित करण्यात येत आहे. त्यामुळे वाहतूक अधिक सुलभ होणार आहे.